विरार येथील व्यवसायिक आनंद यशवंत जाधव यांच्या जीवाला धोका असल्याचे समोर आलं असून त्यांनी ही माहिती पत्रकार परिषदेद्वारे एकतीस मे शुक्रवार रोजी विरार पूर्व येथे दिली. विरार पूर्व चंदनसार येथे सर्वे क्रमांक एकशे दहा नंबर तीन या जमिनीवर आपला ताबा मिळवल्यानंतर तसेच त्यांच्या अधिकृत कागदपत्र असल्यानंतर देखील आणि रक्कम देखील दिल्यानंतर आनंद यशवंत जाधव यांना त्या गावात राहणाऱ्या योगेश वैद्य आणि जोशी परिवार यांच्याकडून मानसिक त्रास दिला जातोय. इतकंच नाही तर योगेश वैद्य हे प्रशासनाला हाताशी घेऊन आनंद जाधव यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या काही दिवसांपासून योगेश वैद्य यांनी विविध संघटना आणि पक्षांच्या लोकांना देखील या जमिनीच्या वादात खेचले होते, परंतु त्यातून काही मार्ग निघत नसल्याने त्यांना जवळच्या लोकांकडून धमक्या देण्यास सुरुवात केली. आनंद जाधव यांच्याकडे सर्व अधिकृत कागद असले तरी देखील त्यांना हा मानसिक छळ सहन करावा लागतोय. योगेश वैद्य यांचे यात कोणताही व्यवहार नाही, तसेच त्यांचे थेट या जमिनीशी कोणतेही संबंध नाही, तरी देखील योगेश वैद्य यांच्याकडून सततच्या होणाऱ्या त्रासाबद्दल आनंद जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
की माझा जो आ, पोलिसांना प्रेशर करतायत आणि माझे जे अ, हितचिंतक आहेत त्यांना ते मेसेज पाठवत आहेत का इथून त्याला जायला सांगा, नाहीतर आम्ही अ, त्याला जीवे मारू, त्याला इथून अ, प त्याचं पोझिशन हटवायला सांगा, हे करा आणि मी अ, त्यांना जीवा मार जीवे मारण्याची धमकी अ, हे करणार, ते करणार, मारणार, असं त्यांचं म, क- हे करणार. आणि माझे आ आधार कार्ड, पॅन कार्ड सगळीकडे व्हायरल करायला लावले आहेत. माझा ॲड्रेस हे का आयडेंटिफाय करायला लावले आहेत त्या लोकांनी. लोकं येतात माझ्या आजूबाजूला बघायला कोण आहे काय आहे.
जागेवर येऊन आतापर्यंत काही तमाशा वगैरे झालेला आहे?
नाही नाही, जागेवर आतापर्यंत येऊन ना काही तमाशा झाले नाही, पण ते बोलतात आम्ही पोरं पोरं बोलू आणि बसू. हां, आता मी प्रॉपर इथला गाववालाच आहे आणि माझ्या आजूबाजूला सगळी लोकं आहेत, माझ्या इतर समाजाची लोकं आहेत, ती माझ्या बाजूला आहेत, त्यांना सगळं सत्य परिस्थिती माहीत आहे. हां, असं आहे. त्याच्यामुळे काय आहे की आजूबाजूच्या गावातली लोकं सगळे माझ्या बाजूला आहेत, त्याच्यामुळे त्यांचं ते मरण होतं आहे का बाबा हे आपण करायचं कसं, त्याच्यामुळे ते मला मारण्याचा कट करतायत. म्हणजे मा मी संपलो म्हणजे बाकीच्या गोष्टी त्यांना इझिली करता येतील.
MAHANEWS seven करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.